नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? तर हा व्हिडिओ आहे शाळेतून काढत आहे आणि आज आहे शुक्रवार. तर सकाळी चाललेली आहे प्रार्थना आणि इथे चाललेलं आहे एक स्किट, म्हणजे मुलं नाटक करत आहेत की सोशल साईट्समध्ये मुलं स्वतःला किती गुंतवून घेतात आणि आजकाल आणि त्याचा वाईट परिणाम किती होत आहे ह्या विषयावर हे नाटक चाललेलं आहे, मुलं करत आहेत. म्हणजे सोशल साईट्स म्हणजे कुठे फेसबुकवर रील करतात, इंस्टाग्रामवर करतात, परत यूट्यूबसाठी शॉर्ट व्हिडिओ वगैरे करतात ना मुलं, लहान मुलं. तर हे मुलांना भविष्याशी फार खतरा आहे. एकतर त्यांचं लाईफ पूर्ण व्यर्थ होऊन जातं, लाईफ बनत नाही आणि त्यांना भयंकर परिणाम पुढे चालून भोगावे लागतात. अशा ह्याविषयीच मी आज ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. तर पहा, पुढे चालून त्यांचा रिझल्ट आल्यानंतर त्यांची खूप वाईट अवस्था होते. तर झाली आजची शाळा, मी आलेली आहे घरी आणि घरी आल्यानंतर मग मी पोहोचले वरती. पाहू काय काम चाललंय, तर बांधकाम कुठंपर्यंत आलेलं आहे पाहूया. आज कोणीच आलेले नाहीत रे लेबर, कारण त्यांचं काम संपलेलं आहे. नेंटल घातलेले आहेत आणि कॉलम चढवलेले आहेत. त्यामुळे आता दोन चार दिवस क्युरिंगसाठी म्हणजे पूर्ण पाणी देण्याचंच काम त्यांना करायचं आहे. आता आम्हाला करायचं आहे, नंतर पुढचे काम सुरू होणार आहे. तोपर्यंत बांधकामाला सुद्धा आम्ही आता बोलवणार नाही. म्हणजे चांगलं भिंती पाणी पिल्या की मग क्युरिंग चांगलं व्यवस्थित झालं की मग वरचं बांधता येतं. आता लगेच वरचं बांधकाम सुरू केलं की मग क्युरिंगसुद्धा व्यवस्थित होणार नाही. म्हणून तर आज थोडंसं शांत आहे, कुणी नाहीत लेबर वगैरे. तर मी आता आलेली आहे गार्डनमध्ये. नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. आता मी शाळेहून आल्यानंतर गार्डनमध्येच पोहोचलेली आहे वरती जाऊन. आता इथलंसुद्धा थोडंसं मी रखरखाव म्हणजे देखरेख चांगली त्याची देखभाल आता करणार आहे. कारण कधी कधी नाही केलं ना तर खूपच वेस्ट होऊन जाते सर्व काही, माझं काम मग सार्थकच होत नाही. मग आता कोणते कोणते झाडं राहिले नाही राहिले, पाणी दोन तीन दिवस नाही दिलं ना तर झाडांची खूपच खस्ता हालत झालेली आहे. दररोज थोडं थोडं तरी पाणी पाहिजे आणि त्याची रखरखाव सगळं काही डोळ्यासमोर आपल्या ते झाडं ठेवले पाहिजेत लहान मुलासारखे. कारण मी अगोदरच म्हणलेलं आहे नाही, प्रकृतीसाठी थोडं करा, ते आपल्याला खूप काही करणार आहे, देणार आहे.
तर त्यासाठी प्रकृतीला जपावासाठी, झाडं लावायसाठी मी प्रयत्न करत असते. सगळीकडे हिरवंगार झालं की मग मस्त असं वाटत असतं. त्यासाठी मी अगोदर सर्व काही कचरा काढून घेतलेला आहे, कारण कचरा, पान पत्ते वगैरे सगळं पडलेले असतात ना, ते काढणं खूपच आवश्यक असतं. तर तेच मी काढून घेऊन मग नंतर पुढचं काम करणार आहे. तर आजचा विषय म्हणजे लहान मुलंसुद्धा सोशल साईट्समध्ये खूप गुंतून गेलेले आहेत. रील वगैरे करतात आणि त्यांचा अभ्यासावर खूप मोठा परिणाम होतो. म्हणून लहान मुलांना सोशल साईट्सपासून जेवढा आपण लांब ठेवता येईल तेवढा ठेवण्याचा प्रयत्न करावे. कारण शेवटी मेहनत म्हणजे अभ्यास करूनच आपल्याला यश मिळतं जीवनात. अगर मोठ्या मोठ्या आपल्याला पदावर जायचं असलं, मोठं काहीतरी जीवनात सार्थक करायचं असलं आपल्या जीवनाचं, तर अभ्यास हे करावंच लागणार आहे. आणि अभ्यास करताना आपल्याला कष्ट घ्यावे लागणार आहेत. तर तिकडे समोर आलेले आहे, तर आवाज येत होता गाडीचा, तर हे लोक आलेले आहेत, त्यांचे जे काल सामान ठेवून गेलेलं होतं, कॉलम वगैरे घालायचं, ते आता गाडी भरून घेऊन चाललेले आहेत. तर जाऊ द्या आता. हे आपण हे फळ कुणाला माहिती आहे काय आहे? इथेच आमच्या कंपाऊंडच्या बाजूला हे झाड आलेलं आहे. किती छान लागलेले आहेत बघा, लाल लाल टमाटरसारखे आणि चिकट चिकट लागतात ते तोडल्यानंतर. तर मी आता हे थोडंसं झाडून वगैरे घेते आणि नंतर मग पुढचं काम करते. तर असं आहे ना, तर खूप लहान लहान मुलंसुद्धा रील बनवायला लागलेले आहेत आणि आपलं पुरा फ्युचर वेस्ट म्हणजे व्यर्थ करत आहेत. हे असं आईवडिलाकडे सुद्धा दोष असतं. आईवडिलांनी पण लक्ष द्यायला पाहिजे की रील वगैरे बनवणं म्हणजे आता यूट्यूबमध्ये काही घालणं करणं, इंस्टाग्राम, बरेच काही सोशल साईट्स असतात, त्यामध्ये सगळ्यांनाच वाटते की आपण काही घालावं आणि काही करावं. पण लहान मुलांचं तसं नसतं. मोठे माणसं काही केले तरी चालेल, कारण त्यांचं फ्युचर बनलेलं असतं, त्याने जीवनात काय करायचं असतं ते ठरवलेलं असतं. पण लहान मुलांचं काहीच निश्चित नसतं. तर आईवडिलांनी याकडे लक्ष द्यावं. त्यांना मोबाईल एवढंच साठीच द्यावं, काही होमवर्क करायचं असलं किंवा काही एखाद्याचं काही काम, कोणतं तरी तुमचं काम असलं थोड्या वेळासाठी किंवा करमणुकीसाठी म्हणून एखादा तास त्या मुलांना मोबाईल द्यायचं आणि जास्त मोबाईल द्यायचं नाही, हे आईवडिलांना ठरवलं पाहिजे. तेव्हाच त्यांचं फ्युचर बनणार आहे, तेव्हाच ते एकाग्र बुद्धी ठेवून अभ्यास करतील आणि तेव्हाच कुठेतरी त्यांचे मार्क्स चांगले येतील आणि पुढे चालून त्यांना भविष्यात फायदा होईल. तर हे पहा, मी आता सध्या पाणी घालत आहे जिकडं तिकडं.
पाणी घातल्याशिवाय टवटवी येतच नसते. आणि दुसरं म्हणजे काय, रील बनवतात ना लहान मुलं आणि त्यात काही मिळणारं तर काही नसतंच. कितीही तुम्ही फेमस व्हा, प्रसिद्ध व्हा, खूप खूप तुम्हाला लाईक मिळतील, खूप तुम्ही पुढे जाल, पण त्याचं काही फायदा होणार नाही. शेवटी फायदा आपल्याला जे अभ्यास करून मिळतो ना, कोणत्या तरी आपण मोठ्या पदावर पोहोचतो ना, त्याचं जे सुख असतंय ना ते वेगळंच असतं. ते आनंद आणि ते सर्व जे आपल्याला आपण जे हासिल करतो ते आपल्याला जे मिळतं ते वेगळंच असतं. म्हणून हे सोशल साईट्समध्ये काय रील बनवायचं, व्हिडिओ करायचं, हे तरी केव्हाही करता येईल ना, पुढेसुद्धा करता येईल, मोठं झाल्यानंतरसुद्धा करता येईल मुलांना. पण आताच काय एवढ्या लवकर त्याच्यामध्ये जायचं? एकतर त्याच्या डोळ्यावरसुद्धा परिणाम होतो जास्त मोबाईल यूज केल्यामुळे, आणि उगी साधं नाही आहे, त्याचं कितीतरी काम असतं, रील बनवणं, एडिट करणं, त्याला घालणं, अपलोड करणं, खूप मोठं काम असतं हे. तर त्यासाठी सर्व विचार करूनच मुलाच्या हातात रील बनवण्यासाठी मोबाईल द्यावे, एवढं आईवडिलांनी दक्षता घ्यावी. त्यांचं अगोदर त्यांना कुठंतरी त्यांचं लाईफ सक्सेस करण्याचा आपण पण हातभार लावावा. तर हे सर्व आईवडिलाकडेच असतं. मुलं स्वतःहून काही करत नसतात. आपण जर विरोध केलं तर मुलं नक्कीच ऐकतात आणि त्याचे फायदे हे सर्व सांगितलं तरी त्यांना कळतं. आणि हे पहा, त्याचं अमृत लागलेले आहे, ते सगळं झाडं लागलेले आहेत. हे पहा फुलं आज एकदम सहा फुलं आलेले आहेत, पांढरे फुलं किती छान आलेले आहेत बघा, एकदम जास्त आलेले आहेत. म्हणजे ते जे मी प्लांट बूस्टर मारलं ना त्याचा खूप परिणाम झालेला आहे. पहा आता खूप सुंदर झालेली आहे बाग, फळ सगळे लागलेले आहेत. हे भेंडीचे आहेत बघा हे असे, आणि ते लहान लहान दिसत आहेत ना ते तांदूळशाची भाजी असं उठते बघा ते तांदूळशाची भाजी. इथं मी काल लावलेलं आहे हे मिरच्या, धने पण टाकलेले होते तिथं. हे कांद्याची पात आहे, हे सगळे झाडं आहेत, हे टमाटे खूप छान लागलेले आहेत पहा. इथे टाकलेले होते मी धने, खूप छान आलेले आहेत. दोडक्याची वेल आता वरी वरी चढत आहे, ते मी बांधलेली आहे चढण्यासाठी म्हणून. इकडे आहे तोंडले, ते पण हिरवं हिरवं गार आता झालेलं आहे. तर चला मग व्हिडिओ इथं संपवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.